नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. येत्या तीस तारखेला दुपारी तीन वाजता गोकुळ कोल्हापूर जिल्हा दूध खरेदी विक्री संघ याच्या एक वर्षाच्या चेअरमनपदी कुणाचं नाव येईल हा एक महाराष्ट्रातील तमाम राजकारणी लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या उत्सुकतेचा प्रश्न आहे. सगळ्यांना माहिती आहे किंवा साधारणपणे नाव आलं आहे की शशिकांत आनंदराव पाटील संचालक जे आता आहेत, आनंदराव पाटील माजी चेअरमन किंवा अध्यक्ष, संस्थापक चेअरमन यांचे चिरंजीव शशिकांत पाटील यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता ही सर्वाधिक आहे. मित्रांनो, राजकारण जर का बघायला गेलात म्हणजे विधानसभेचं, हे सगळं कोल्हापुरातली जी सत्तास्थानं आहेत सहकारातली, या सहकारातील सत्तास्थानावरती अवलंबून आहे असं आपल्याला दिसून येईल. इथं कोल्हापूर जिल्हा दूध खरेदी विक्री संघ गोकुळ, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक के डी सी सी या दोन बँका आणि मार्केट कमिटी यांचं राजकारण हे प्रामुख्यानं राजकारण विधानसभेला यशापयश देणारं, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील किंवा कोण कुठं झुकलेलं आहे हे सगळं काही दिसून येतं. गोकुळचं आता आपण पाहिलं, एक तर गोकुळ दूध संघ हा कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजकारणाचा बेस आहे असं म्हणायला हरकत नाही. दोन हजार एकवीस पूर्वी सलग पंचवीस वर्षे या दूध संघावरती महाडिक नरके पाटील मनपा किंवा महादेवराव महाडिक यांची एक हाती सत्ता होती. कालौघात बदल झाले, राजकारणातही बदल झाले. दोन हजार चारला या कोल्हापूरच्या राजकारणामध्ये सतेज उर्फ बंटी पाटील यांचं म्हणजे आगमन झालं आणि दोन हजार नऊला ते पुन्हा निवडून आले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मात्र बंटी पाटलांना शह बसला, ते एम एल सी झाले आणि पुन्हा राजकारणात सक्रिय झाले. पण एक गोष्ट बाकी निश्चित झाली ती म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील जी सत्तास्थानं आहेत या सत्तास्थानांचा परिणाम हा विधानसभेच्या निवडणुकीवरती होतो. तेव्हा कोल्हापुरातील सत्तास्थानावरती पक्षीय सारीपाट कसा असावा किंवा असेल याची आपण आज चर्चा करणार. फार महत्त्वाचा विषय आहे मित्रो. सगळ्यात महत्त्वाचं गोकुळ की जे आपण बघितलं, गोकुळमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय सांगण्यात आलं की सहकारात राजकारण नको, सोयीस्कर नुसत्या या एका वाक्यानं भारतीय जनता पार्टी जी राज्यात सत्तेवर आहे तीन चतुर्थांशपेक्षा जास्त मतांनी त्यांना आपोआप बाजूला काढलं गेलं आणि मुश्रीफ साहेब आणि बंटी साहेब या दोघांचं म्हणजे युती जी आहे, या दोघांची जी जोडगोळी आपण ज्याला म्हणतो ही पुन्हा यशस्वी ठरली असे म्हणावी लागेल. तीस तारखेला अर्थात त्याचा फायनल निकाल होतो.
गोकुळ दूध संघाचा राजकारणावरती फार मोठा परिणाम होतो. प्रत्येक गावात किमान एक दूध संस्था आहे, दोन तीन चार आकारमानानुसार किंवा त्या त्या तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार जास्त आहेत. प्रत्येक दूध संस्थेला शंभरहून जास्त सभासद आहेत. त्यांच्या सगळ्या आर्थिक नाड्या किंवा त्यांच्या त्यांच्याशी संवाद एक प्रकारे हा या गोकुळच्या माध्यमातून होतो. त्यामुळं गोकुळचं सत्तास्थान आपल्याकडं असणं हे राजकीय लोक हे फार महत्त्वाचं मानतात, कारण ज्याच्या जीवावरती महादेवराव महाडिक यांनी पंचवीस वर्ष कोल्हापूर जिल्ह्यावरती राजकारण केलं होतं. विधानसभा दोन हजार चोवीसची जर का परिस्थिती बघितली तर काँग्रेसचा एकही उमेदवार थेटपणे निवडून आला नाही. आता जे आपल्याला बंटी पाटील जे दिसतात ते एम एल सी म्हणून आहेत आणि शिक्षक मतदारसंघातून आसगावकर आहेत, तेही काँग्रेस मॅन्डेट आहेत. पण बाकी सगळीकडं साधारणपणे अपक्ष जर का एक सोडले तर राजर्षी शाहू आघाडी यड्रावकर, विनय जनसुराज्यचे पक्षाचे विनय कोरे, एन सी पीचे एक म्हणजे आदरणीय हसन मुश्रीफ साहेब की ज्यांच्याकडे सध्या जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, शिंदे साहेबांच्याकडे शिंदे साहेबांच्या गटाचे म्हणजे शिवसेनेचे तीन आमदार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत. एकूण भारतीय जनता पार्टीचा ज्यांच्यावर वचक असा एकूण चार आमदार आहेत. अर्थात राज्यसभा एक जी आहे ती राज्यसभा धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांच्याकडे आहे. कोल्हापूरचे खासदार राजर्षी शाहू महाराज आहेत, हे काँग्रेसचे आहेत. असा हा एकूण विधानसभेचा आणि राज्यसभेचा भाग आहे. एक सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, इथली सत्तास्थानं कोणती आणि राजकारणावर परिणाम करणारे घटक कोणते. सत्तास्थानं पहिलं सांगतो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक के डी सी सी. दुसरं गोकुळ, आता ज्याची चर्चा केली त्याची पुन्हा आपण डिटेलमध्ये चर्चा करणार नाही. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा जो सत्तास्थान आहे ते म्हणजे महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद. आणि चौथा जो घटक आहे तो म्हणजे मार्केट कमिटी. अर्थात कोल्हापूर मार्केट कमिटी मोठी आहे. आता जिल्हावार मार्केट कमिटी काढायचं महा राज्य शासनानं जाहीर करून एक याच्यामध्ये वेगळाच टर्न घेतलेला आहे. अर्थात त्याच्यामुळं असे काही तालुक्यात मार्केट कमिट्या उपलब्ध होतील की जिथं मार्केट कमिटी अस्तित्वात फक्त नाममात्र आहे, पण त्या ठिकाणची मार्केट कमिटी चालेलच असे नाही. पण तशी कोल्हापूरची मार्केट कमिटी हे सुद्धा एक मोठं सत्तास्थान आहे. आपण एक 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 करून ही सत्तास्थानं कुणाकडं आणि कशा पद्धतीनं सध्या आहेत याचा थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. महानगरपालिका, महानगरपालिका दोन हजार माझ्या माहितीप्रमाणे बरेच वर्ष झाली निवडणूक होऊन, ओबीसीचा कोटा ठरवण्यावरनं ही निवडणूक रेंगाळले, मध्यंतरी कोरोना काळ झाला, पण अजून त्याची निवडणूक पण आता दोन हजार सव्वीसमध्ये ज्या वेळेला निवडणुका होईल त्यावेळेला जिल्हा मनपा मनपाची निवडणूक होईल. मित्रहो, आतापर्यंत ही लढाई बराच वेळ काँग्रेस, राष्ट्रवादी आणि काँग्रेस अंतर्गत महादेवराव महाडिक यांच्याकडे होती. आता मात्र जे खेळाडू प्रमुख असतील ते म्हणजे हसन मुश्रीफ असतील, महानगरपालिकेमध्ये बोलतो, त्यानंतर धनंजय उर्फ मुन्ना महाडिक असतील, त्यानंतर राजेश क्षीरसागर असतील, त्या आणि काँग्रेसचे सतेज उर्फ बंटी पाटील हे प्रमुख असे नेते असतील की ज्यांच्या हातामध्ये महानगरपालिकेची निवडणूक ही सर्वसाधारणपणे अवलंबून असेल. म्हणजे कुणाला तिकीट द्यायचं. अर्थात मनपाची निवडणूक ही पक्षीय पातळीवर होईल का परत बंटी आणि मुन्ना साहेब या सॉरी हसन मुश्रीफ आणि सतेज उर्फ बंटी पाटील या दोघांच्याच गटा जोडगोळीकडे राहील, हाही एक प्रश्न आहे. माझ्या मते तसं होणार नाही. यावेळेला काय होईल की दोन हजार चौदापासून जे बंटी आणि मुन्ना साहेब यांच्यामध्ये जे काही हे वैमनस्य, राजकीय वैमनस्य जे सुरू आहे त्याच्यामध्ये मुन्ना साहेबांना एक चांगली संधी मिळाली, ती म्हणजे हे जोडगोळी फोडण्याची. आणि महानगरपालिकेत जर का पक्षीय निवडणूक घेतल्या आणि पक्षाचा खासदार होणार असं सॉरी महापौर होणार असं जर म्हटलं तर चार आत्ता आमदार आहेत, शिवाजी पाटील जे अपक्ष निवडून आले चंदगड विधानसभा मतदारसंघातून ते आमदार आहेत आणि बाकी तीन आमदार निवडून आलेले आहेत तेच ह्याचं म्हणजे त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे धनंजय महाडिक यांना बऱ्यापैकी हे असेल. आणि त्यांचे बंधू अमोल महाडिक हे उत्तरमधून निवडून दक्षिणमधून निवडून आले, जो त्यात ज्यामध्ये महानगरपालिकेचा पन्नास टक्के भाग येतो. <clears throat> महानगरपालिकेमध्ये एक लक्षात ठेवा, कोल्हापूर ही राजर्षी शाहूंची भूमी आहे, पुरोगामी भूमी आहे. इथं इथलं जे राजकारण आहे हे राजकारण राज्याच्या नाही तर देशाच्या राजकारणावर परिणाम करणारं ठरतं. इथं काय केलं असता सत्ता ही बंटी साहेबांच्याकडून निघून ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येईल याचे आडाखे बांधण्याचे बऱ्याच दिवसापासून पडद्यापाठीमाग अनेक हालचाली चालू आहेत.
धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब काय करतील तर आपोआप मुश्रीफ साहेब आणि बंटी पाटील साहेब या दोघांच्या जोडगोळीला जर का वेगळं काढायचं असेल तर पक्षीय चिन्हावरती निवडणूक आणतील. पक्षीय चिन्हावरती निवडणूक आणल्यामुळं आपोआपच जी युती या दोघांच्यामध्ये होती आतापर्यंत ती युती आपोआप वेगळी होईल आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवार गट म्हणजे आता जे हसन मुश्रीफ आहेत या तिघांच्या पक्षीय चिन्हावरती ही निवडणूक लढेल. गंमत होईल का नाही बघा. खरं तर जो दोन हजार चौदापासून बंटी साहेब, सतेज उर्फ बंटी साहेब आणि धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब यांच्यामध्ये जे एक शीतयुद्ध सुरू आहे राजकारणातलं, त्या ह्याच्यामध्ये एक ऐतिहासिक टर्न या पहिल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला बसेल. आणि पहिली गोष्ट अशी असेल की बंटी पाटील साहेबांना या महानगरपालिकेमध्ये बऱ्यापैकी विरोधाला सामना करावा लागेल. कारण असं आहे, सत्तेवरती भाजप आहे. आता परवाच जाहीर केलं राजेश क्षीरसागर शिंदे गटाचे आमदार शहरातले आहेत, याने असं जाहीर केलं की त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे सुमारे पस्तीस माजी नगरसेवक शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. साहजिकच त्यांच्या डोळ्यासमोर सुद्धा महानगरपालिकेची लढाई ही समोर असणार, बरोबर. आणि त्यामुळं त्यांनी आपली ही बांधणी करण्यासाठी आतापर्यंत सुरुवात केली. या महानगरपालिकेच्या या लढाईमध्ये प्रमुख माणसं जे असतील ते बंटी पाटील साहेब, अजित सॉरी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ साहेब आणि धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब आणि शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर साहेब. प्रमुख लढाई ही युती विरुद्ध महाविकास आघाडी अशी होती. जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्ह्याच्या सगळ्या आर्थिक नाड्या, प्रत्येक गाव तिथं सोसायटी आहे, किमान एक सोसायटी आहे. त्यामुळं तिथल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याची संधी ही इथल्या सत्ताधाऱ्यांना मिळते. त्यामुळे जिल्ह्याचे इथं सत्ता असणे ही अनेकांची अतिशय महत्त्वाची महत्त्वाकांक्षा असते. अहो, ते साधारणपणे तीन चार हजार कोटीचा आर्थिक कर्ज वाटप ही करण्याची संधी इथल्या सत्ताधाऱ्यांना मिळते. त्यामुळं म मंत्रिपदाच्या पेक्षासुद्धा जास्त काम के डी सी सी मार्फत म्हणजे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मार्फत काम करतायत. हसन साहेब आणि सतेज बंटी पाटील. इथं कदाचित असा गेम होण्याची शक्यता आहे की सहकारात राजकारण आणू नका. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे आणि इथं सहकारात राजकारण आणू नका म्हणत इथं पक्षीय पातळीवरती निवडणुका ह्या टाळल्या जातील असं वाटतंय. आणि व्यक्तिगत पातळीवरती जी हसन मुश्रीफ आणि सतेज उर्फ बंटी पाटील यांची जी मैत्री आहे ही कदाचित यशस्वी होऊ शकेल.
आणि ते जोडीला काय करतील, कोरेंना घेतील, आवाडेंना सुद्धा ते जोडीला घेतील, धैर्यशील मानेंना जोडीला घेतील. अर्थात ही सगळी भाजपची मंडळी आहेत, पण सहकारात राजकारण आणू नका या या नावाखाली हे असं घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे ही जिल्हा मध्यवर्ती बँक ही या जोडगोळीला फेवरेबल असेल अशी आजची परिस्थिती आहे. <clears throat> तिसरे जे सत्तास्थान जे आहे ते म्हणजे जिल्हा परिषद. <clears throat> जिल्हा परिषदेमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद समजा सव्वीसला होते असं आपण गृहीत धरू, <clears throat> मनपासुद्धा सव्वीसला होणार आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकसुद्धा सव्वीसलाच होणार आहे आणि <coughs> सॉरी जिल्हा परिषदसुद्धा दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा पक्षीय राजकारण आणू नका असं मात्र होणार नाही. इथं काय होईल, <clears throat> इथं पक्षीय राजकारण होईल, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, शिवसेना आणि अजित पवार गट, एन सी पी या तिघांची युती होईल. साहजिकच पक्षीय राजकारण इथं येईल आणि त्यामुळं बंटी पाटील साहेब जे काँग्रेसच्या काँग्रेसचे आहेत ते आपोआप बाजूला सरतील. खरं तर एक महत्त्वाची बाब अशी की मुन्ना महाडिक साहेबांना, धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेबांना या दोघांच्या मध्ये वेगळं करण्यास, या दोघांनाही वेगळं करण्यासाठी ही पक्षीय राजकारण हे फायद्याचं ठरलं. आणि पक्षीय चिन्हावर म्हणजे भारतीय जनता पार्टी जसं मह महानगरपालिका महानगरपालिकेमध्ये येईल की भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह येईल, घड्याळ चिन्ह येईल किंवा धनुष्यबाण चिन्ह येईल. <clears throat> फक्त महानगर जिल्हा परिषदचं एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, या महा जिल्हा परिषदेमध्ये काही महत्त्वाचे टर्न्स होणार आहेत. इथं अमरीश घाटगेंना तिकीट मिळणार किंवा नाही मिळणार, त्यांना राजकारणातली त्यांची दुसऱ्यांदाची एंट्री कशी होणार, नावेद मुश्रीफ जिल्हा परिषदचं तिकीट मिळणार का, चेतन निरके यांना जिल्हा परिषदचं तिकीट मिळणार का, ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी महत्त्वाच्या ठरणार. दुसरी एक गोष्ट अशी, नाना कदम जे आता म्हणजे उमेदवार होते, म्हणजे जे विधानसभा लढ लढवण्यास इच्छुक होते का गेल्या विधानसभेमध्ये काठावरती त्यांचं हे झालं होतं, त्यांना शिंदे गटानं आत प्रवेश दिला आहे, तर त्यांचं पुनर्वसन कसं करायचं हा एक शिंदे गटासमोरचा महत्त्वाचा भाग असेल. त्यामुळे नाना कदम यांची एंट्री नगरसेवक म्हणून होते का आणि झाल्यास त्यांना महापौरपद पहिलं मिळतं का हा सुद्धा बघण्याचा भाग असेल. शारंगधर देशमुख हे आणि इतर काही मंडळी ही अशी चर्चा आहे, म्हणजे ठाम असं नाही आहे की ब बंटी पाटील साहेबांच्या काँग्रेसला सोडून ते कदाचित शिंदे गटामध्ये येतील असे, त्यांनाही काही गोष्टी सांगितल्या जातील. महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भगवान काटे हेही भारतीय जनता पार्टीकडे आलेत, मग त्यां त्यांचं काय पुनर्वसन होण्यासाठी काही केलं जाते का, हाही एक महत्त्वाचा भाग आहे. खरं म्हटलं तर नेतृत्वाचा कस जो लागेल तो हसन मुश्रीफ असेल, धनंजय महाडिक असेल, विनय कोरे, आवाडे, धैर्यशील माने, बंटी पाटील यांचा असेल. आणि यामध्ये या ज्या संस्था आहेत याच्यामध्ये म्हणजे ज जिल्हा परिषद असेल आणि महानगरपालिका या दोन ज्या महत्त्वाच्या आहेत ह्या कुणाकडे जातात हे फार महत्त्वाचं आहे. आणि जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे ती कुणाकडे राहते हेही फार महत्त्वाचं आहे. खरं तर राजू शेट्टी शेतकरी संघटनेचा ज्या जिल्ह्यात उगम झालेला आहे असं आपण म्हणूया, त्यांचं राजकारण थोडंसं मध्यंतरी चुकल्यामुळं त्यांना थोडंसं हा फटका बसला आहे. पण बरेच त्यांचे सहकारी त्यांना सोडून गेलेत, ते कसं उभारा उभारतात हे बघायला पाहिजे. त्यानंतर राजर्षी शाहू आघाडीचे यड्रावकर साहेब आहेत, अर्थात ते भाजपकडे जाण्याची शक्यता जास्त आहे. विनय कोरे साहेब ज्यांचा जनस्वराज्य पक्ष आहे ते कदाचित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतसुद्धा ॲक्टिव्ह होतील, पण बाकीच्या ठिकाणी त्यांचा फारसा प्रभाव दिसणार नाही. मित्रो, ही कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाची साधारणपणे म्हणजे मांडणी होती. कोणता पक्ष कुठल्या सत्तास्थानावरती आपण काय स्वरूपात येऊ यासाठी असणारी बांधणी होती. त्यामुळं जिल्हा गोकुळ दूध संघ, महानगरपालिका, कोल्हापूर जिल्हा परिषद आणि म्हणजे के डी सी सी या चार प्रमुख आणि मार्केट कमिटी. अर्थात मार्केट कमिटीचं विघटन झाल्यामुळं आणि या मार्केट कमिटीच्या माध्यमातून भगवान काटेंचं पुनर्वसन होतं का, नाना कदमांचं पुनर्वसन होतं का, महापौर देऊन, महापौरपद देऊन किंवा काही दुसऱ्या मार्गाने होते का, हे बघण्याची ही वेळ आहे. धन्यवाद. आपल्याला आजची पोस्ट कशी वाटली हे आवर्जून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथून पुढं अशा पद्धतीचं भाष्य प्रत्येक बाबतीत हे निश्चित होईल. धन्यवाद.